नाशिकमधील सभेत कांद्याची सर्वाधिक चर्चा, आता थेट छगन भुजबळांचे पीएम मोदींना पत्र. केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीबाबतच्या धोरणामुळे राज्यातील विशेषतः नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केलेली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा पार पडली आणि या सभेप्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा करून त्यांना मागणीचं पत्र दिलेलं आहे.
मला फडणवीस साहेबांना सांगा, मी मोदी साहेबांना देणार आहे, पत्र देणार आहे. सगळ्यांना माहिती आहे कांदा जो आहे हा सगळ्यात जो आहे आमच्या इकडे वांद्याचा प्रश्न निर्माण झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे, फडणवीस साहेब तुमच्याकडे धान आहे, त्याच्यासाठी हमीभाव आहे आणि हमीभाव दिल्यानंतर आपण 2 हेक्टरसाठी 40,000 रुपये शेतकऱ्याला देतो त्याच्या खात्यावर. माझं म्हणणं असं आहे, मोदी साहेबांनी जाहीर केलेलं आहे दुगना पैसा मिळना चाहिए. मग कांद्याला जर 1000 रुपये जर खर्च असेल क्विंटलला तर किमान 2000 पेक्षा जास्त मिळाल्याशिवाय कांद्याच्या शेतकऱ्याच्या घरात 2 पैसे जात नाही. मग त्यासाठी काही करा, योजना आखा, शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, तज्ज्ञ लोकांना बरोबर घ्या आणि कायमस्वरूपी जे आहे मार्ग फक्त तुम्ही आणि मोदी साहेब काढू शकतात या हिंदुस्थानामध्ये. हे केलंच पाहिजे तुम्हाला. मग पाहिजे तर कांद्यावर प्रक्रिया करणारे कारखाने आणा, होईल खर्च तुमचा, पण तो शेतकऱ्यांसाठी होणार आहे. त्या लोक शेतकरी गोरगरिबांना आपल्याला वाचवावं लागेल. कांदा हे उत्पादन गरीब शेतकऱ्याचं आहे, पण त्याचबरोबर आहे ऊस सुद्धा आहे, मध्ये इथेनॉलची काहीतरी गडबड होते, शुगर त्याच्यावर सुद्धा निर्यात, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या होता कामा नये. त्यासाठी पाहिजे तर सरकारने आपल्या खिशातून पैसे खर्च करावे, परंतु शेतकऱ्यांचे पैसे हे त्यांना पूर्णपणे मिळाले पाहिजे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.